श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1912व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण दशमी, रविवार दिनांक 20 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 3 जुलै 1993 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेला अनुग्रह आशीर्वाद. आजच्या या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपण ज्या चरणांजवळ गेलो आहोत त्यांनी जर आपल्याला आज्ञा केली तर तसे आचरण करणं आपलं कर्तव्य आहे. पण जास्तीत जास्त भक्ती कशी करता येईल, विश्वास कसा ठेवता येईल, कर्तव्य कसं बजावता येईल, असं जर तुम्ही लोक सातत्याने करायला लागलात तर माझी अशी कल्पना आहे की पुढच्या ह्या काळामध्ये एक दिवस तुम्हाला या शक्तीचा अनुभव येईल. आज जे तुम्ही लोक श्रद्धेने इथे येता, भावनेने येता, ते चांगलंच आहे. काही जरी तुम्हाला प्राप्त झालं तरी श्रद्धेने इथे येणं गरजेचं आहेच. तेव्हा श्रद्धेने येऊन, भावनेने येऊन आपलं गुरुस्वरूप हे शिवस्वरूप आहे असं समजून त्यांची अखंड भक्ती केली पाहिजे. त्यांचं नामस्मरण करायची काही गरज नाही. ज्यांना इच्छा असेल त्यांनी करावं, नाहीतर नाही केलं तरी चालेल, पण त्या वचनावर मात्र कायम विश्वास ठेवा. त्यांचे जे गुरुवाक्य आहे आणि हेच सत्य असेल, अन्यथा यामध्ये दुसरा काही फरक असण्याची शक्यता नाही. गुरुचरित्रामध्ये एक वाक्य आहे, गुरुभक्तीचा प्रकारू निरोपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिरू होऊन राहे तुम्हा जवळी. गुरुचरित्र अध्याय 41 ओवी 85 असं एक वाक्य आहे गुरुचरित्रामध्ये. आता शिष्यांनी गुरूंना असं सांगितल्यावर गुरुभक्तीचा प्रकार सांगितला, त्यांनी काही 1 2 3 4 5 असे काही प्रकार सांगितले नाहीत. गुरूंनी अशा वेळेला मौन धरलं. ती कथा अशी आहे. आणि त्यांनी मौन धरल्यानंतर मग शिष्यांच्या ते लक्षात आलं की आपण आता फक्त गुरुभक्तीच करायची, आपण अन्यथा आता दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही, असं गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ जरी प्राकृत असला तरी तो मंत्रस्वरूपी ग्रंथ आहे. ज्यांना ज्यांना ते शक्य आहे त्यांनी ते करावं, ज्यांना शक्य नसेल त्यांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि ह्या गुरुवाक्यावर कधीही अविश्वास दाखवू नका.
निरनिराळ्या लोकांना निरनिराळ्या प्रकारच्या ज्या भावना येतात त्या मी सुरुवातीलाच सांगितल्या आहेत. तुम्हा लोकांना ज्या भावना येतात त्या तुमच्या भक्तीचा विकास झालेला जरी असला तरी त्याला मूळ कारण गुरु आहेत.
त्यांच्या दर्शनाचा हा प्रभाव आहे.
दर्शनाला कायमस्वरूपी जे लोक येतात त्यांना तुम्ही एकदा विचारून पहा की दरवेळेला ज्या वेळेला दर्शन करून जातात तेव्हा काहीतरी नवीन स्वरूप असतं. अर्थात काही लोकांना बंगले घ्यायची इच्छा सुद्धा होते. असे सुद्धा लोक आहेत. बंगले घेण्यासाठी मात्र रोज येऊ नका, पण तुम्हाला ज्या गोष्टी साधायच्या आहेत त्या गुरुकृपेशिवाय साधणारच नाहीत. मी काही तुम्हाला प्रपंच सोडायला सांगितलं नाही, प्रपंचामध्ये व्यत्यय आणायला सांगितलेला नाही, काही मी सांगितलं नाही. माझी तरी स्थिती अशी आहे की यथा योग्यम तथा कुरु. तुम्हाला जे काही योग्य दिसत आहे ते भगवंत तुम्हाला देईलच, पण मी सुद्धा देणार आहेच. पण तुमची श्रद्धा जसजशी दृढ होत जाईल तसा तुमच्या जीवनाचा विकास झालेला मला पाहू दे आणि तुम्ही योग्यतेने आपली स्वतःची योग्यता वाढवून या चरणांच्या आश्रयाजवळ या. अशीच भक्ती ठेवा. कुठल्याही स्थितीत अंतर पडू देऊ नका. नुसत्या चमत्कारावर विश्वास ठेवू नका. काही असे असतात की चमत्काराशिवाय दुसरं काही आठवत नाही. चमत्कार हे आपल्या जीवनामध्ये घडायला पाहिजेत. आपल्या जीवनात काही चमत्कार घडत नाही याला काही अर्थ आहे का? ही शक्तीच अशा पद्धतीची आहे, ती तुमच्या जीवनामध्ये अतिशय चमत्कार घडविल. आणि तुमचं मन जर गुरुचरणांजवळ स्थिर झालं असेल तर अधिक चमत्काराची अपेक्षाही करू नका. जसजसं तुम्ही चमत्काराची अपेक्षा करत राहाल तसतसं तुम्ही पुढचं पाऊल मागं घेतल्यासारखं होतं. आपण या चरणांजवळ आलो आहोत, स्थिर झालो आहोत, आपली भावनाही चांगली आहे, हे जर प्राप्त झाले आहे तर आणखी काहीही प्राप्त होण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना असं विचारण्याची सवयच असते, तुम्हाला काय अनुभव आला, तुम्हाला काय अनुभव आला. वाईट अनुभव कोणाला नाही आला म्हणजे झालं. चांगला जर अनुभव आला असेल तर तो त्याच्या जीवनात तो जरूरच आहे. काही लोक काय करतात की आपलं काही चुकलं तर नाही ना, ह्याला विचार त्याला विचार, यांनी काय होईल माहीत आहे का? आज ज्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे त्यांच्याच विषयी आपल्या मनामध्ये शंका यायला लागतील. काही गोष्टी अशा आहेत की मला तुम्हाला त्या व्यक्त करून सांगता येणार नाहीत, पण अभिमानाने मी तुम्हाला असं सांगतो की तुम्ही इथे यायला लागल्यापासून तुम्ही कुठेही माघार घेतल्याची उदाहरणं मला दिसून आलेली नाहीत. मला एक असं ऐकायला येऊ नये की महाराज इतके दिवस मी इथे येतोय, माझी दिवसेंदिवस अधोगती होत आहे किंवा माझं नुकसान होत आहे, मला त्रास होतो आहे, असं तुमच्याकडून मला ऐकायला मिळू दे. जर मला ऐकायला मिळालं तर मला दुःख होईल ह्या गोष्टीचं.
माझी भगवंताजवळ कायम प्रार्थना असते की देवा, तुझं स्वरूप आहे म्हणून हे लोक मला येऊन भेटतात. तू त्यांच्याशी बोलत नाहीस, तू त्यांच्याकडे पाहत नाहीस, म्हणून तू मला मध्यस्थ म्हणून या लोकांना या चरणांपाशी आणलंस. ह्यांच्या मनात कुठल्याही तऱ्हेच्या शंका येऊ देऊ नकोस. आपण कार्य करीत आहोत. आतापर्यंत तुम्ही सर्व लोकांनी या कार्याला तुमच्या पद्धतीने मदत केलेली आहे, हे मला मान्य आहे. याही पुढे आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे ते तुम्ही पुरं करण्याचा आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, त्या दिवशी निश्चय करा, त्याप्रमाणे कार्य करा, कुठेही अंतर पडू देऊ नका. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत परमपूज्य सद्गुरूंच्या कृपेने आपण एकूण 1912 भागांचं पठण केलेलं आहे. यापैकी कोणताही भाग आपणास पुन्हा श्रवण करायचा असल्यास आमचे यूट्यूब channel गुरुवाणी सबस्क्राईब करा. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे टाईप केल्यास आपण कोणत्याही भागाचे केव्हाही श्रवण करू शकता. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.